ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार होणारी सतरा मार्च रोजीची जयंती ही भव्य दिव्य पद्धतीनं साजरी होणार आहे. या निमित्तानं संगमनेर बसस्थानक परिसरामध्ये महाराजांच्या मंदिराचा देखावा उभा करण्यात येणार आहे. सर्वांनी या देखाव्याचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार सत्यजित तांबे यांनी केलं. संगमनेर तालुका शिवजयंती उत्सव समिती आणि तालुक्यातील सर्व संघटनांच्या वतीनं एकत्रित भव्य महाराजांचं मंदिर उभारून शिवजयंती साजरी होणार आहे, याचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी आमदार सत्यजित तांबे, सोमेश्वर दिवटे, खंडू सातपुते तसेच गणेश मादास, निखिल पापडेजा, रमेश नेहे, गजेंद्र नाकील यांच्यासह विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. दरवर्षी संगमनेर बसस्थानक परिसरामध्ये शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य जयंती साजरी होत असते. यावर्षी संगमनेर तालुक्यातील तमाम शिवप्रेमींनी एकत्र येऊन महाराजांचे भव्य मंदिर उभारून ही जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला. सोळा ते सतरा मार्च या काळामध्ये या ठिकाणी मंदिर उभं असणार आहे. त्याचबरोबर भव्य मिरवणूक, आतिषबाजी, सहाशे खेळ, विद्युत रोषणाई यासह मॅरेथॉन आणि विविध स्पर्धांचं आयोजन करून ही जयंती अत्यंत मोठ्या उत्साहानं साजरी होणार आहे. यावेळी आमदार सत्यजित तांबे म्हणालेत की छत्रपती शिवाजी महाराज अखंड हिंदुस्थानाचं दैवत आहेत. त्यांची जयंती दरवर्षी मोठ्या आनंदानं साजरी केली जाते. यामध्ये कोणीही राजकारण करू नये. यावर्षी संगमनेर बसस्थानकावरती छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठ्या मंदिराचा देखावा उभा करण्यात येणार आहे. याचा सर्वांनीच लाभ घ्यावा. त्याचबरोबर लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या पाठपुराव्यामधनं नगरपालिकेनं संगमनेर शहरामध्ये अश्वारूढ पुतळा उभा करण्याचा निर्णय घेतला. यासाठी आपण पाठपुरावा केला आहे आणि संगमनेर बस स्थानकावरती जागा मिळवली आहे. या अश्वारूढ पुतळ्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा एकत्रित पुतळा शहरामध्ये उभारला जाणार आहे. या महापुरुषांनी मानवजातीला दिशा देण्याचं काम केलंय. त्यांचे जीवनकार्य पुढील पिढीसाठी कायम प्रेरणादायी आहे. म्हणून हे तीर्थस्थळ उभारणं गरजेचं आहे. त्याचबरोबर समणापूर इथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची बारव पुनर्बांधणी करून तेही स्मारक होणार आहे. या भव्य दिव्य होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीमध्ये सर्व तरुणांनी मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. संगमनेर बसस्थानक परिसरामध्ये होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या देखाव्याचं काम सुरू करण्यात आलंय. या ठिकाणी भव्य अशी रोषणाई देखील करण्यात येणार आहे.
महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण जगाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी तिथीप्रमाणे संगमनेर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये साजरी होणार आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना दरवर्षी मोठ्या प्रमाणावर एकोणावीस फेब्रुवारीची जयंती असेल आणि तिथीप्रमाणे येणाऱ्या तारखेची जयंती असेल, या दोन्ही जयंत्या संगमनेर तालुक्यात आणि शहरात मोठ्या उत्साहाने साजऱ्या केल्या जातात. तमाम शिवभक्तांची इच्छा होती की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक भव्य दिव्य असं मंदिर या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. जे आज आपलं आराध्य दैवत आहे त्या दैवताचं मंदिर असेल तर तिथून प्रेरणा मिळण्यासाठी, भावी पिढ्यांना प्रेरणा मिळण्यासाठी ते मंदिर असलं पाहिजे. आणि तो दिवस हा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचाच नाही तर मा जिजाऊंचा सुद्धा दिवस आहे, कारण त्या मा जिजाऊंनी या जगाला एक भेट अशी दिली. छत्रपती महाराजांचं संगमनेरमध्ये एक भव्य दिव्य स्मारक झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा राहिला पाहिजे, यासाठी देखील तमाम शिवभक्तांची इच्छा होती आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला या बस स्थानकावर जागा दिली. त्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी देखील जिल्हा नियोजन महामंडळातून जाहीर झाला. लवकरच ते देखील अश्वारूढ पुतळ्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं देखील इथं स्मारक आहे, ते देखील पूर्णाकृती पुतळ्याच्या पुतळ्याच्या माध्यमातून करायचं आहे. माळीवाडा येथे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं देखील स्मारक आहे, जे डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष असताना त्यावेळेस केलं होतं, त्याचंही आम्हाला पुनर्स्थापना करायची आहे. तिथेही अश्व तिथेही आम्हाला पूर्णाकृती पुतळे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे करायचे. आणि म्हणून तमाम जे महापुरुष आहेत ज्यांनी या आमच्या मानव जातीला दिशा देण्याचं काम केलं, त्या सगळ्या महापुरुषांची स्मारकं या संगमनेर शहरामध्ये आणि तालुक्यात भव्य दिव्य झाली पाहिजे असा आमचा मानस आहे. आपल्याला माहिती आहे की समनापूर इथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी केलेलं बारव आहे, त्या बारवाचे देखील पुनर्स्थापना करून ते पुनर्बांधणी करून तिथं देखील एक अहिल्याबाईंचं स्मारक झालं पाहिजे अशी देखील मागणी आम्ही केलेली आहे. त्यामुळे या सगळ्या स्मारकांचं एक प्रेरणा मिळणारं काम आम्ही निश्चितपणाने करू. आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीने जयंती साजरी करण्याचा नवा प्रयत्न संगमनेरकर करतायत. सगळे मतभेद विसरून सगळे जाती धर्माचे लोक, सगळ्या पक्षाचे, सगळ्या विचाराचे लोक एकत्र आलेले याचा मला विशेष आनंद या निमित्ताने आहे. धन्यवाद.
अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या दादांनी आता सांगितलं, महाराष्ट्राचं नव्हे, देशाचं नव्हे, जगाचं आराध्य दैवत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघितलं जातं. आणि सालाबादाप्रमाणे याही वर्षी तिथीची आणि तारखेची या दोन्ही शिवजयंती शिवजयंती तशी जर विचार केला तर आपण रोज साजरी केली तरी कमी पडल. आपण आपल्या शरीराचे कातडे काढून जरी काम केलं तरी कमी पडल, इतकं छत्रपतींचं कार्य मोठं आपल्या सर्व समाजासाठी या ठिकाणी आपण इतिहासातून बघितलेलं आहे. म्हणून तिथीनुसार सोळा मार्च रोजी या ठिकाणी भव्य दिव्य अशी शिवजयंतीचं आयोजन आदरणीय आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व जाती धर्मातील, सर्व संघटनेतील, सर्व पक्षातील लोकांनी एकत्र येऊन करण्याचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्याचं आज ध्वजारोहण आदरणीय आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या हस्ते या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत पार पडलेलं आहे. मी सर्व संगमनेर वासियांना नम्रतेची विनंती करतो, या भव्य दिव्य कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. या शिवजयंतीत आपण सर्व जाती धर्मातील सर्व बांधवांनी यात एकत्र यावं आणि मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या ठिकाणी जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा भव्य दिव्य असा देखावा या ठिकाणी या सर्व संयुक्तिक कार्यक्रमातून उभार उभारण्यात येणार आहे. याचा व सर्व होणाऱ्या त्या ठिकाणी असतील रॅली असेल, मिरवणुका असेल, या सर्व कार्यक्रमाचा सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा ही नम्र विनंती या निमित्तानं करतो. आणि पुन्हा एकदा सर्व संगमनेर तालुक्यातील सर्व जाती धर्मातील, सर्व संघटनेतील, सर्व पक्षातील सर्व कार्यकर्त्यांना, सर्व शिवभक्तांना, शिवप्रेमींना नम्र असं आवाहन करतो, या शिवजयंतीच्या कार्यक्रमात आपण सर्वांनी एक दिलानं मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं. जय जिजाऊ, जय शिवराय.
या ठिकाणी संगमनेर शिव जन्मोत्सव सोहळा समिती व अ, स्वाभिमानी स संगमनेर शहर व तालुक्यातील सर्व जनतेच्या वतीने सोळा सतरा मा सतरा मार्च रोजी जी अ, तिथीनुसार शिवजयंती होत आहे, ते त्यासाठी या ठिकाणी भव्य असं एस टी स्टँड परिसरात शिवमंदिराचा देखावा उभारण्यात येणार आहे व ही शिवजयंती सर्व संगमनेर शहरातील व तालुक्यातील महिलांच्या हस्ते र- सोळा तारखेला रात्री बारा वाजता या ठिकाणी शिव शिवाजी महाराजांचा पाळणा हलवून या ठिकाणी अ, शिव जन्मोत्सव साजरा करणार आहेत. त्याचबरोबर भव्य आतिषबाजी व पारंपरिक नृत्य, मर्दानी खेळ यांचे सर्व देखावे या ठिकाणी एस टी स्टँड परिसरात आयोजित करण्यात आले. तरी माझे संगमनेर शहर व तालुक्यातील सर्व जन स्वाभिमानी जनतेला अ, विनंती आहे की त्यांनी सोळा तारखेला या ठिकाणी एस टी स्टँड परिसरात सात वाजता यावे व शिव शिवाजी महाराजांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.